नमस्कार सगळ्यांना, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, सकाळचे वाजलेले आहेत नऊ, तर हा नऊ वाजताचा व्ह्यू आहे ग्वालियरमधील. बघू शकता तुम्ही सर्दी, इतकं धुकं पडलेलं आहे ना. इथून पंजाब, जम्मू वगैरे आणि दिल्ली सगळं जवळ असल्यामुळं इथं खूप थंडी आहे. आपल्या महाराष्ट्रात तर एवढी थंडी अजिबात नाही, पण इकडं खूप थंडी आहे. बघू शकता अजूनसुद्धा समोरचं काही दिसत नाही. सकाळचे नऊ वाजलेले असूनसुद्धा एकदम धुकं धुकं असं पडलेलं आहे आणि थंडीसुद्धा खूप आहे. इकडे बघू शकता आज आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून जाणार आहोत पिकनिकला. आणि इथे मी अक्का मसुरा, चपाती, जिरा राईस बनवून घेतलेले आहे. डब्याची पॅकिंग सुरू आहे. इथे मी डबा भरून घेत आहे. बघू शकता डब्यामध्ये सगळं जेवढं बनवून घेतलेलं आहे, राईस, चपाती, अक्का मसुरा वगैरे भरून मी इथं रेडी केलेलं आहे. आणि तुम्ही म्हणत असाल एवढ्या सकाळ सकाळी एवढं जेवण बनवून कुठं चाललो आहे, तर आम्ही चाललेलो आहे सगळ्या मैत्रिणी मिळून. थोडंसं मुलांना थंडीच्या सुट्ट्या होत्या, म्हटलं थोडंसं पिकनिकला जावं, म्हणून सगळ्या मैत्रिणी घरीच जेवण बनवून असं पॅक करून आम्ही घेऊन जाणार आहोत आणि तिथं किल्ल्यावरती जाऊन जेवण मस्तपैकी करणार आहोत. म्हणूनच ही सकाळ सकाळची तयारी सुरू आहे. तर इथे जेवण वगैरे बनवून सगळं पॅक करून रेडी झालेलं आहे. आणि आता आम्ही रे सगळेजण रेडी होऊन डायरेक्ट किल्ल्यावरती जायला निघणार आहोत. मैत्रिणींनो, इथं आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र भेटलेल्या आहोत. बघा तुम्हाला सगळ्याजणी हाय करतायत. आणि आता आम्ही वरती किल्ल्याला जायला निघणार आहोत. इकडे बघू शकता हा किल्ल्याचा जो मेन गेट आहे तो आहे आणि इथून आता वरती चालत जायचं आहे. खूप छान किल्ला आहे. मध्य प्रदेशमधील जी ग्वालियर सिटी आहे त्या सिटीमध्ये हा किल्ला आहे. खूप छान आणि मोठा किल्ला आहे. आणि हा किल्ला जो आहे तो गोपांचल पहाड या पहाडीवरती हा किल्ला वसलेला आहे आणि खूप मोठा किल्ला आहे हा. खूप छान असा राजा महाराजांच्या काळातला एक किल्ला आहे. आणि इकडे बघू शकता सगळे आम्ही पायी पायी चाललेलो आहोत वरती. थोडंसं चालल्यानंतर इथे एक स्टॉप आलेला आहे. इथे सगळ्या मैत्रिणी मिळून छान असं आम्ही एक आठवण म्हणून फोटोशूट केलेलं आहे. फोटोशूट करण्यासाठी सुद्धा खूप छान व्ह्यू आहे इकडे. आणि इथे आम्ही सगळ्यांनी फोटोशूट केला. याच्यानंतर आम्ही आता पुढे जायला निघालेलो आहे.
इकडे बघू शकता इतक्यावर आम्ही आता चालत आलेलो आहे आणि इथे एक छोटंसं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. इकडे गाई वगैरे सुद्धा वरती खूप आहेत. आत्ता आम्ही थोडंसं वरती आलेलो आहोत आणि थोडंसं तुम्हाला या किल्ल्याच्या वरती जो व्ह्यू दिसतो आहे तो दाखवतो. बघू शकता हा जो व्ह्यू आहे तो किल्ल्याच्या वरून थोडासा दिसतो. आता इकडं वळण आहे, वळण आल्यानंतर इकडं बघू शकता ही लहान बहीण भाऊ आहेत. बहीण आपल्या छोट्या भावाला घेऊन हात पकडून घेऊन येत आहे. म्हटलं यांचाही व्हिडिओ बनवावा. इथं आम्ही थोडंसं दमलो होतो, मग थोडंसं पाणी वगैरे पिऊन म्हटलं थोडंसं इथं बसावं, कारण सोबत लहान मुलं होती, चालून चालून खूप दमलेली होती. आता आम्ही इकडे आलेलो आहे. हा जो किल्ल्याचा दुसरा गेट आहे, या गेटवरती इथून पुढं किल्ल्याचा जो व्ह्यू आहे तो सुरू होतो. इथे थोडंसं विश्रांती केली, सगळेच दमले होतो. पाणी वगैरे पिऊन छोटंसं फोटोशूट करून इथे सगळेजण नंतर वरती जायला निघालो. इकडच्या साईडला बघू शकता किल्ला आहे, इथे समोर म्युझियम आहे. आज किल्ल्यावरती खूप सारी लोकंसुद्धा आली होती, भरपूर अशी गर्दी होती. यानंतर आम्ही खूप भूक लागली होती, म्हटलं अगोदर जेवण करून घ्यायचं आणि मगच नंतर मुलांना किल्ला वगैरे फिरवून दाखवायचं, छान असं फोटोशूट वगैरे करायचं. सगळ्यांनी अगोदर जेवायला सुरुवात केली. इथे बघू शकता सगळ्यांनी खूप छान असं जेवण वेगवेगळ्या भाज्या बनवून इथे आणलं होतं. सगळेजण पोटभर जेवून घेतलं. जेवून झाल्याच्या नंतर थोड्याशा गप्पा मारल्या. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता ह्या किल्ल्याचा व्ह्यू किती छान असा आहे आणि इकडे बघू शकता आपला जो तिरंगा आहे तो सुद्धा किती छान आणि याला बघून बघतच राहावं असं वाटते. या किल्ल्याची शान आहे आपला तिरंगा. आणि इकडे बघू शकता या किल्ल्याचा व्ह्यू. हा किल्ला राजा मानसिंह तोमर यांनी बांधलेला होता आणि पंधराशे आठ वर्षापूर्वीचा हा किल्ला आहे. त्यांच्या पत्नीचे नाव मृगनयनी असे होते. त्यांनी त्यांच्यासाठी गुजरी महल असे एक महल सुद्धा बांधलेला आहे. आणि हा किल्ल्याचा व्ह्यू बघू शकता. आणि याच्या आत पलीकडच्या बाजूला सगळं राणी वगैरे कशी राहत होती, नंतर त्यांचं सुरुवातीचं जे महल आहे ते आतमध्ये, नंतर गुप्त बैठक वगैरे सगळा त्याचं आतमध्ये नजारा आहे, पण तिथे कॅमेरे वगैरे घेऊन जाऊ देत नाहीत, त्यामुळं तिथलं काय मी तुम्हाला नाही दाखवू शकले. आणि इकडे बघू शकता, आम्ही जिथून चालत वरती आलेलो आहे त्याचा हा व्ह्यू आहे. इतक्यावरती आम्ही आलेलो आहे. आणि मेन म्हणजे या किल्ल्यावरून जी ग्वालियर सिटी आहे कशी वसलेली आहे त्याचा पूर्ण व्ह्यू या किल्ल्यावरती दिसतो आहे. किती छान व्ह्यू दिसतोय बघू शकता ग्वालियर सिटीचा. खूप छान वाटतं अशा ठिकाणी निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये आल्यानंतर. खूप मोठी सिटी आहे ग्वालियर. इकडे जो रेल्वे स्टेशन आहे त्याचा सुद्धा व्ह्यू तुम्हाला दिसायला लागेल. बघू शकता इथे सगळ्यांनी छान असं फोटोशूट वगैरे केलं, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला, मस्त असं पोरांनी सुद्धा एन्जॉय केला. इथे फोटोशूट सुद्धा सगळ्यांनी करून बघू शकता इकडे लहान मुलांनी एन्जॉय कसा केला आहे. एन्जॉय यांचा मातीमध्ये खेळून चाललेला आहे. बघू शकता मुलं म्हटल्यानंतर यांना मातीमध्ये खेळणं सगळ्यात छान वाटतं, म्हणून जिथं माती भेटेल तिथं मुलांचं सुरू हे होतंच. आम्ही यांना खेळू दिलं, म्हटलं हे दिवस काय नंतर येत नाहीत, जो आजचा दिवस असतो तो नंतर येतच नाही, म्हणून थोडासा कामातून वेळ काढून आपल्यालाही थोडंसं एन्जॉय केलं पाहिजे. आणि इकडे बघू शकता या किल्ल्याला जे बलुवा दगड होता त्या दगडापासून बांधकाम केलेलं आहे. पूर्वी जो सुरकी चुना होता त्या चुन्याचा सुद्धा वापर इथे केलेला आहे. मैत्रिणींनो, हा होता छोटासा या किल्ल्याचा व्ह्यू. तुम्हाला हा कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.